मराठीचे दक्षिणायन. मूळ लेखक व अभिवाचन अमित भावे. हा लेख बृहन महाराष्ट्र मंडळाकडून प्रकाशित होणाऱ्या मासिक वृत्ताच्या जून दोन हजार पंचवीसच्या अंकात समाविष्ट आहे. मराठी घरात खूप वर्षांपासून चिमुकल्यांना आपण अडगुलं मडगुलं सोन्याचं कडगुलं रुपयाचा वाळा तान्ह्या बाळा तीट लावा ही ओळ ऐकवत आलो आहोत. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्यातले अडगुलं मडगुलं कडगुलं हे शब्द आपण तामिळ भाषेतून घेतले आहेत? एवढंच कशाला, आपण सदोदित मराठमोळी संस्कृती म्हणून मिरवत असतो, त्यातला मोळी हा शब्दसुद्धा तामिळ आहे आणि मोळी म्हणजे बोली. मराठीची द्राविडी भाषांबरोबरची ही देवाणघेवाण हजारो वर्षांपासून सुरू आहे. या भाषिक घुसळणीचा मराठीला फायदाच झाला आहे. आज आपण तामिळ, तेलुगू व कन्नड भाषांमधून मराठीने आत्मसात केलेल्या शब्दांबरोबर इतिहासातल्या काही मनोरंजक गोष्टी बघूया. या सर्व दक्षिणेकडच्या भाषा या द्राविडी भाषा समूहातल्या आहेत. मराठी ही इंडो आर्यन भाषा समूहातली भाषा म्हणून ओळखली जाते. पण भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र हा ह्या राज्यांना सर्वात जवळचा असल्याने इथल्या भाषा वेगवेगळ्या असल्या तरी संस्कृती आणि रीतिरिवाजांमध्ये खूप समानता दिसून येते. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगण, आंध्र प्रदेश आणि गोवा ह्याच राज्यात साजरा केला जातो. बहमनी साम्राज्याच्या पूर्वी सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, वाकाटक आणि यादव अशा विविध राजघराण्यांची इथल्या विस्तृत प्रदेशावर नर्मदेपासून कृष्णा, गोदावरी, कावेरीपर्यंत सत्ता पसरलेली होती. त्याचाच परिणाम या सांस्कृतिक अभिसरणातून दिसून येतो. हा प्रदेश केवळ हिंदूच नाही तर जैन, बौद्ध अशा धर्मांची व नाथ, महानुभाव, वारकरी, भागवत, दत्त, रामदासी, वीरशैव आणि लिंगायत अशा पंथांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. बायकांच्या रोजच्या बोलण्यातले अय्या, इश्य तसंच चिल्लीपिल्ली, पिल्लू हे छोट्यांचे शब्द तामिळमधून आले आहेत. कडाप्पा ह्या प्रकारचा दगड पूर्वीपासून स्वयंपाकघरात वापरला जातो. ह्याच नावाचं आंध्र प्रदेशात एक शहर आहे. तिथून आलेले बरेच लोक पूर्वीपासून बांधकाम व्यवसायात काम करत आहेत. त्यांच्या तेलुगू भाषेतून तांडेल, वेटबिगार, डबी, टाळा, किडूकमिडूक, टेंगुळ, गदारोळ असे शब्द मराठीत आले आहेत.
आता मराठीच्या दृष्टीने सगळ्यात प्रभावशाली अशा कन्नड ह्या द्राविडी भाषेकडे वळूया. मराठी कन्नड अनुबंध हा केवळ सीमा प्रदेशापुरता मर्यादित नाही. ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे, कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू. असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल हाच मुळी कर्नाटकातून आला आहे. आजही कर्नाटकातले हजारो वारकरी पंढरपूरची वारी करतात. तुळजाभवानी आणि अंबाबाईचे मोठ्या प्रमाणावर भक्त कर्नाटकातले आहेत. तसंच कर्नाटकातल्या गाणगापूर या दत्तात्रयाच्या तीर्थक्षेत्री आणि सौंदत्ती येथील यल्लम्मा देवीच्या म्हणजेच रेणुका मातेच्या दर्शनाला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर भक्तमंडळी जात असतात. तेच जेजुरीच्या खंडेरायाचं येळकोट येळकोट जय मल्हार या त्याच्या जयघोषातला येळकोट हा शब्द कानडी. खंडेरायाचं सात कोटी सैन्य होतं असं मानलं जातं. नवीन वर्षाची आपण जी गुढी उभारतो तो गुढी हा शब्दसुद्धा तिथलाच. कर्नाटकातील ऐहोळे येथील दुसरा पुलकेशी या चालुक्य राजाने सातव्या शतकात बांधलेल्या मेगुती जैन मंदिरात संस्कृत भाषेतला एक शिलालेख आहे. त्यात महाराष्ट्र असा आत्तापर्यंत सापडलेला सर्वात प्राचीन उल्लेख सापडतो. बदामी येथील चालुक्य राजांचे महाराष्ट्राच्या मोठ्या भूभागावर राज्य होते. दक्षिण कर्नाटकातील श्रवणबेळगोळ ह्या जैन धर्मियांच्या तीर्थक्षेत्री दहाव्या शतकातील भगवान बाहुबलीची अठ्ठावन्न फूट मूर्ती आहे. तिच्या उजव्या पायाशी श्री चामुंडराये करवियले गंगाजे सुत्ताले करवियले असं मराठीत कोरलेलं आढळतं. मराठीच्या इतिहासासंबंधी हा एक महत्त्वाचा दुवा मानला जातो जो कर्नाटकात आढळून येतो. हे काहीसं आश्चर्यकारक आहे, कारण हा प्रदेश त्यावेळच्या मराठी भाषिक प्रदेशापासून खूप दूर आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जैन धर्मीय मोठ्या प्रमाणात इतक्या दूर प्रवास करत असले पाहिजेत हे सिद्ध होतं. बाराव्या शतकातील लिंगायत समाज सुधारक बसवेश्वर यांनी कानडीतल्या वचन साहित्य निर्मितीत मोठा हातभार लावला आहे. ते महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजातही खूप लोकप्रिय आहेत. तसंच सोलापुरातल्या सिद्धेश्वर मंदिराला कर्नाटकातले लिंगायत समाजातले भाविक मोठ्या प्रमाणात भेट देतात.
आपल्याकडे मराठीत जेव्हा तेराव्या शतकापासून पुढची चारशे वर्षे संत साहित्याची मोठ्या प्रमाणात निर्मिती झाली, त्याच कालखंडात कानडीमध्ये दास साहित्याची निर्मिती झाली. पुरंदर दास ज्यांनी कर्नाटकी संगीताचा पाया रचला ते स्वतःला विठ्ठलाचे दास म्हणवत. त्यांनी ज्ञानेश्वरांच्या काही ओव्यांचं कानडीत भाषांतर केलं आहे. संगीतातला हा सुंदर मिलाप केवळ शास्त्रीय संगीतापुरता न राहता तो भजन, कीर्तन ह्या मराठी रूपातून भक्तिसंगीतात आणि नाट्यसंगीतातही दिसून येतो. मल्लिकार्जुन मनसूर, भीमसेन जोशी, बसवराज राजगुरू, कुमार गंधर्व आणि गंगूबाई हंगल या सुप्रसिद्ध कानडी कलाकारांनी हिंदुस्थानी संगीताची खूप मोठी सेवा केली आहे. असं म्हटलं जायचं की कानडी लोकांकडे चांगला गळा असेल तर मराठी लोकांकडे चांगले कान होते. खाद्य संस्कृतीविषयी बोलताना पुढील शब्दांवर नजर टाकूया. लाडू, कडबू, गूळ, खोबरे, घारगे, कोथिंबीर, कोशिंबीर, सार, सुपारी, उत्तप्पा, डोसा, उडीद, लवंग, दोडका, भाकरी, तूप, शेवया, पापड, खलबत्ता, ओगराळे, हंडा, अडकित्ता, कोयता, विळी, घंगाळ, ताट, चिमटी, पूड, पिशवी. जणू काही कानडी शब्दांनी स्वयंपाकघराचा ताबाच घेतला आहे. कानडीने मराठीला वेगवेगळ्या प्रकारची गती दिली आहे. कशी ते पुढील शब्दांवरून कळेल. लटपट, लगबग, चटकन, झटकन, गडबड, लगोलग, मुळूमुळू, बकाबक, मुरड, मुरकी, रिंगण हे सर्व कानडीतून आले आहेत. नात्यांसंबंधीचे शब्द तर आपल्या अगदी जवळचे आहेत, त्यासाठी फार इकडे तिकडे करायची जरूर नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल की इकडे तिकडे हे तिकडून आपल्याकडे आले आहेत. नातेविषयक शब्द आजा, अप्पा, अण्णा, अक्का, मामा, काका. आता बांधकाम विषयक काही शब्द बघूया. माडी, छप्पर, ओवरी, चौक, चौकट, मोट, दाभण, चिरगुट, बांबू, किल्ली, मेण. मराठीने स्वीकारलेले आणखी काही शब्द बघूया.
शेंदूर, सोंड, हूल, कुरळे, हुच्च, सवड, लठ्ठ, पक्का, कोरडा, गडद, काकडा, रट्टा, मेणा, मुंडू, कीड, चहाडी, चंबू, चेंडू, चड्डी, गवळी, गवसणी, तंटा, डोंगर, डंका, डांगोरा, ठाव, ठक, बोका, बोचके, चिल्लर, मेंदू, झोप, वेड, नाचक्की, कांबळे, बांगडी, शिंपी, झुरळ, टाळू, गोंडा, नेमणूक, बडीवार अशा अजून भरपूर शब्दांनी मराठी समृद्ध झाली आहे. बेळगाव, धारवाड, निपाणी, विजापूर, सोलापूर, सांगली, मिरज या सीमा प्रदेशात दोन संस्कृतींमधली गुंफण प्रकर्षानं जाणवते. बेळगावचे मांडे आणि कुंदा जसा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, तसंच हेल काढून कानडी धाटणीचं बेळगावी मराठी बोलणारं पात्र बऱ्याच मराठी नाटक सिनेमांमधून लोकप्रिय झालेलं आहे. संत तुकारामांचा एक अभंग आहे. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये, तैसे मज नको करू कमळापती, देईया संगती सज्जनांची. ह्यातला कानडी भाषिक स्त्री व तिच्या मराठी नवऱ्याच्या विसंगतीचा गमतीचा भाग सोडला तर खरोखरीच असंख्य मराठी कानडी कुटुंबातून खूप काळापासून रोजीरोटी संबंध प्रस्थापित झालेले बघायला मिळतात. शंकर बालदीक्षित जोशी हे एक कानडी विद्वान व इतिहास संशोधक बेळगाव जिल्ह्यातले होते. त्यांची स्वतःची मातृभाषा मराठी होती. त्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासावरही काही लेखन केलं आहे. त्यांच्या मते खूप पूर्वी हट्टी समाजाचे कानडी लोक नर्मदेपर्यंत पसरले होते. त्यांच्यावरूनच मराठीचं पूर्वीचं नाव मरहट्टी हे रूढ झालं. ते असंही म्हणतात की ज्ञानेश्वरीतही खूप कानडी शब्द आढळून येतात. एकंदरीत मराठीचा हा द्राविडी प्रयास मराठीच्या पथ्यावरच पडला आहे. मराठी ही इतकी रसाळ आणि प्रगल्भ भाषा म्हणून उदयास येण्यात इतर भारतीय भाषांचा हातभार लागला आहे. मराठी कानडी इतका सलोखा भारतातल्या दुसऱ्या राज्यांच्या बाबतीत क्वचितच आढळून येतो. मराठीचे हे दक्षिणायन ही आपल्यासाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.